विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव निकिता सुनील इंगोले. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao आहे. मी आमच्या शाळेत एक ग्रंथामध्ये आलेला आहे. मी हे पुस्तक घेतलं आहे त्या ग्रंथामधूनच. त्या पुस्तकाचे नाव आहे दोन जादूगर. या पुस्तकाचे लेखक आहे विजय नागरी. या पुस्तकाची किंमत फक्त 100 रुपये आहे. मी तुम्हाला दोन जादूगर विषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. दोन जादूगर असा म्हणाला की अरे, आपल्याला नाही का अचानक काही वाटलं नव्हतं, पण त्याला अचानक आपल्याला काही वेगाने आपल्याला अचानक वेगाने आपल्याला आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने आपल्याला अचानक केल्याबद्दल आपण त्या वेगा, परंतु विशेष ठरवायला लागले नव्हते, पण त्याला अचानक वेगाने राहिले नव्हते, पण त्याला एखादी गोष्ट ठरवायला लागली नव्हती, पण त्याला अचानक वेगाने पाहिले, पण तेव्हा अचानक त्याला वेगाने पाहून आपल्याला देशाचे दोन जादूगर म्हणाला की अरे, आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने करायलाच पाहिजे. तो म्हणाला की आपल्याला त्या वेगाने करायला लागते, त्या वेगानेच करावं. आपण त्या वेगा केल्याबद्दल आपल्याला काही विशेष ठरवायला लागले नव्हते, पण तो अचानक म्हणाला की आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने आपल्याला दोन जादूगर म्हणाला की आपण त्या एखाद्या गोष्टीला आपण आपल्या गोष्टीला किंवा बोलत नव्हतो त्या गोष्टीनं आपण अचानक आपल्याला शिकायला मिळते. दोन जादूगर म्हणाला की आपण त्या पदार्थ एखादी गोष्ट ठरवली नसते, पण त्याला काही विशेष ठरवायला लागले नव्हते, पण एखादी गोष्ट म्हणाली की आपण त्या एखादी गोष्ट आपल्याला कळायला पाहिजे नसे तर त्याला असे कसे झाले असे म्हणले असते. तो राजा म्हणते की शिकायला आपल्याला पाहिजे असते, पण आपण त्या वेगाने आपल्याला ठरवायला नव्हते पाहिजे, याला काही ठरवायला लागले नव्हते. एखादी गोष्ट आपल्याला ठरवायला लागली नव्हती, पण ते दोन जादूगर म्हणाला की आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने आपल्याला करायच पाहिजे. तो राजा म्हणाला की आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने करायलाच पाहिजे. तो दोन जादूगर म्हणाला की अरे, आपण त्या वेगाने करायला पाहिजे, त्याच वेगाने करा. तो म्हणाला की अरे देवा, आपल्याला काय भलं करायचं नाही ना आपल्याला काय वागं करायचं नाही. तो अचानक म्हणाला की अरे देवा, आपण त्या वेगाने केल्याबद्दल आपल्याला काही विशेष ठरवायला लागले नव्हते, पण एखादी गोष्ट आपल्याला ठरायला लागली नव्हते, पण एखादी गोष्ट आपल्याला सौरभ भाऊ माझा मोठा एखादी गोष्ट माझा माझा भाऊ ऐकते. ते दोन जादूगर म्हणाला की आपण महाराणीवाणी आपल्याला बसायला आवडत नसते, आपण बी काय ना काय काम करा पाहिजे. आपण काय त्या वेगाने राहिल्याला परंतु विशेष ठरवायला लागले नव्हते, पण त्याला विशेष ठरवायला लागले नव्हते. पण तो अचानक म्हणाला की आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने आपल्याला अचानक केल्याबद्दल आपण तो दोन जादूगर म्हणाला की जादूगर, आपण काय वेगाने केल्याबद्दल आपल्याला काय विशेष ठरवायला लागले नव्हते, पण आपण एखादी गोष्ट ठरवायला लागले नव्हते, पण आपण एखादी गोष्ट ठरवायला लागलेच पाहिजे होते. तो दोन जादूगर म्हणाला की आपण त्या वेगाने केल्याबद्दल आपल्याला काही विशेष ठरवायला लागले पाहिजे. तो म्हणाला की अरे अचानक आपल्या दोन जादूगर म्हणाला की आपण विजय नागरी म्हणाला की आपण त्या विजयला बोलवू, दोन जादूगरला बोलवू. तो विजय नागरी म्हणाला की नागरी नागरी, आपण त्या विशेष केल्याबद्दल आपल्याला धन्यच काय बोलावे. अरे किती झाला तू, परंतु विशेषी ठरवायला लागले नव्हते. त्या वेगाने आपण एखादी गोष्ट कितीच झाला असे म्हणले होते. तो अचानक म्हणाला की पदार्थाच्या विशेष असे कसे झाले? त्या पदार्थाच्या विषयी आपल्याला काही राज्य थराने पाहिले नव्हते, पण त्याला अचानक असे म्हणले जाते. तो अचानक म्हणाला की आपण त्या वेगाने आपल्याला अचानक करायला भेटले पाहिजे. अचानक तो विजय नागरी म्हणाला की आपण दोन जादूगरला बोलवू. तर तो म्हणाला की आपण दोन जादूगरला बोलावल्याबद्दल आपल्याला धन्यवाद तर म्हणायला लागल. तो जादूगर म्हणाला की आपण त्या वेगाने करतो त्या वेगाने आपल्याला करायच पाहिजे. तो म्हणाला की आपण त्या वेगाने करतो त्या वेगानं करायच पाहिजे आणि त्या वेगापर्यंत विशेष ठरवायला लागले नसते, पण काय विशेष ठरवू नको. त्याबद्दल त्याला काही असे ठरले नव्हते. पण तो अचानक म्हणाला की आपल्यापेक्षा आपण जास्त मोठं होतो आणि शिक्षक दिन म्हणजे असा दिन नसते. मी इथंच माझी गोष्ट. धन्यवाद.